नमस्कार सर्वांना, आपल्या आवडत्या चॅनलवरती म्हणजेच उत्तुंग भरारी या चॅनलवरती आणखीन एका नवीन माहितीसह सर्वांचं स्वागत आहे. तर नेहमीप्रमाणे आजही एका या व्हिडिओमध्ये नवीन एका माहिती संदर्भात आपण माहिती पाहत आहोत. तर तत्पूर्वी सर्वांना विनंती आहे की चॅनलवर नवीन असणारे या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीचा जो बेल आयकॉन असतो, बटन असतो, त्याला क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. म्हणजेच कुठल्याही नवीन माहिती संदर्भातले, जसे की अंगणवाडीचे सर्व माहिती व पोषण ट्रॅकरवरील सर्व माहिती, नवीन महाराष्ट्र शासन निर्णय जी आर, नवीन निघालेल्या सरळ सेवा भरती जाहिरात, सर्व संदर्भातली माहिती या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिली जाते. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. लाईक केल्याने काय होतं, मला आणखीन अशाच महत्त्वाच्या माहिती संदर्भातले व्हिडिओ बनवायला उत्साह येतो. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे सात जुलै दोन हजार पंचवीस नवीन अपडेट आणि नवीन खरी माहितीच इथे ह्या चॅनलवरती दिले जाते. ह्या तारखे तुम्ही पाहू शकता, आज दहा तारीख आहे आणि दोन तीन दिवसाच्या अगोदरचाच नवीन जी आर आहे हा. तर पाहूया या माहितीमध्ये काय आहे ते. तर इथे तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र शासन सॉरी महाराष्ट्र नगर परिषद राज्य सेवा गट क श्रेणी अ व श्रेणी ब व श्रेणी क या संवर्गातील कार्यरत दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावरील नियुक्तीबाबत हा नवीन जी आर आहे नियुक्तीबाबतचा. महाराष्ट्र शासन नगर विकास विभाग. तर इथे वाचू शकता तुम्ही. प्रस्तावना आहे, महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नगर अधिनियम एकोणीसशे पासष्टचे कलम पंच्याहत्तरमधील तरतुदीनुसार विविध संवर्गासाठी महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क, श्रेणी अ, श्रेणी ब व श्रेणी क गठीत करण्यात आलेली आहे. सदर सेवांकरिता नियुक्ती प्राधिकारी हे आयुक्त तथा संचालक, नगर परिषद प्रशासन संचालनालय, नवी मुंबई असून दिव्यांगत राज्यस्तरीय संवर्ग अधिकारी यांच्या वारसांना शासन सेवेत नियुक्ती देण्याबाबतची प्राथमिक जबाबदारी आयुक्त तथा संचालक, नगर परिष नगर परिषद प्रशासन संचालनालय, नवी मुंबई यांची आहे. महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क, श्रेणी अ, श्रेणी ब व श्रेणी क या संवर्गातील कर्मचाऱ्यांकरिता सामान्य प्रशासन विभागाच्या संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयामधील तरतुदी लागू आहेत.
तर इथे पुढे पाहूया. महाराष्ट्र नगर परिषद राज्य सेवा गट क श्रेणी अ, श्रेणी ब, श्रेणी क या सर्व संवर्गातील कार्यरत दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या वारसांना राज्य संवर्गातील गट क श्रेणी क मधील सातव्या वेतन आयोगानुसार एस तेरा पस्तीस हजार चारशे एक हल सॉरी एक हजार सॉरी एक लाख बारा हजार चारशे, तर एस दहाला आहे एकोणतीस हजार दोनशे आणि ब्याण्णव हजार तीनशे या निम्नश्रेणीमधील पदावर नियुक्ती द्यावी अथवा नगरपरिषदा नगरपंचायतीच्या आस्थापनेवर राज्य संवर्गाव्यतिरिक्त लिपिक किंवा इतर तत्सम पदे यांची वेतन श्रेणी सहाव्या वेतन आयोगानुसार पाच हजार दोनशे तर वीस हजार दोनशे, ग्रेड वेतन एकोणीसशे, सातव्या वेतन आयोगानुसार इथे स्केल हे दिलेलं आहे एस सिक्स एकोणीस हजार नऊशे तर त्रेसष्ट हजार दोनशे किंवा त्याखालील वेतन श्रेणीमध्ये द्यावी. याबाबत नगरपरिषद प्रशासन संचालनालयाने मार्गदर्शन मिळण्याबाबत प्रस्ताव संदर्भ क्रमांक तीन येथील पत्रान्वये पत्रान्वये शासनास सादर केला आहे. तर पुढील माहिती पाहूया. नगर परिषद प्रशासन संचालनालय यांच्याकडील मार्गदर्शक सॉरी मार्गदर्शन मागणी क्रमांक व सदर प्रकरणी सामान्य प्रशासन विभागाचे अभिप्राय विचारात घेता नगर परिषद राज्यस्तरीय संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या वारा वारसांना अनुकंपा नियुक्तीच्या अनुषंगाने सूचना देण्यासंदर्भात शासन परिपत्रक निर्गमित करणे विचाराधीन होते. तर शासन परिपत्रक काय आहे ते पाहूया. महाराष्ट्र नगर परिषद राज्यस्तरीय संवर्गातील कर्मचारी हे गट क संवर्गातील असून अनुकंपा नियुक्तीबाबत सामान्य प्रशासन विभागाच्या प्रचलित तरतुदीनुसार महाराष्ट्र नगर परिषद राज्यस्तरीय संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या वारसास राज्य संवर्गाती राज्य संवर्गाव्यतिरिक्त नगर परिषदेच्या आस्थापनेवरील लिपिक वेतन वेतन श्रेणी सहाव्या वेतन आयोगानुसार इथे वेतन पाहू शकता पाच हजार दोनशे तर वीस हजार दोनशे, ग्रेड वेतन एक हजार नऊशे, सहाव्या वेतन आयोगानुसार एस सहा वरील पाहिल्याप्रमाणे रुपये एकोणीस हजार नऊशे तर त्रेसष्ट हजार दोनशे या वेतन श्रेणीमध्ये अनुकंपा नियुक्ती देण्यात यावी. राज्यस्तरीय संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नगरपरिषद आस्थापनेवरील लिपिक पदावर नियुक्ती देण्याबाबतची कार्यपद्धती सामान्य प्रशासन विभागाच्या संदर्भ क्रमांक दोन येथील दिनांक सव्वीस आठ दोन हजार एकवीस रोजीच्या शासन निर्णयांमधील तरतुदींना अनुसरून नगरपरिषद प्रशासन संचालनालयाने निश्चित करावी. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व.
तर हे अनुकंपा तत्वावरील हे शासन परिपत्रक आहे निर्गमित करण्यासाठी. परत तुम्ही इथे पाहू शकता, येथे या चॅनलवरती कायम तुम्हाला नवीन अपडेट आणि जी खरी माहिती आहे तेच दिली जाते. तर माहिती कशी वाटली सर्वांना, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण इतरांनाही सर्वांना ही माहिती असणे फार गरजेचं आहे आणि गरजूंना ही माहिती झाली की ते खूप बरं होईल. परत व्हिडिओला नक्की लाईक करा. सर्वांचं धन्यवाद.